अनुसूचित जमातीमध्ये बंजारा, धनगर आणि इतर समाजाला समाविष्ट करू नये म्हणून अंध आदिवासी युवक कल्याण संघटनेतर्फे मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर. निवेदन देण्यात आले आहे की महाराष्ट्रातील विविध स्तरावरून तसेच अनेक जिल्ह्यांमध्ये अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये बंजारा, धनगर व इतर समाजाला समाविष्ट करण्यात येऊ नये याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. मात्र बंजारा ही जमात नसून एक जात, त्यामुळे त्यांचा अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट करणे योग्य नाही. तसेच महाराष्ट्र अनुसूचित जमातीच्या यादीत कुठेही बंजारा, धनगर व इतर समाजाचा उल्लेख नाही. त्यामुळे अनुसूचित जमातीमध्ये बंजारा, धनगर व इतर समाजाचा कुठेही उल्लेख नसताना महाराष्ट्र शासनाने वरील जातींना समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा अंध आदिवासी युवक कल्याण संघटनेतर्फे उपविभागीय अधिकारी वसमत यांच्यातर्फे मुख्यमंत्र्यांना निवेदन देताना काळूराम कुरुडे, कुंडलिक महाराज शेळके, तुकाराम बेले सर, शेषराव बळवंते सर, बळीराम गिर्हे साहेब, आकाश बळवंते, सूर्यकांत कोठुळे सर, ज्ञानोजी खरवडे, डॉक्टर चंद्रशेखर खोकले, पांडुरंग गारोडे, अशोक वंजारे, कृष्णा फोपसे, बालाजी गारोडे, सौ सुनीता बेले, सौ रुपाली कोठुडे, सौ करुणा कुरुडे, सौ लता कुरुडे, सौ त्रिवेणी फोपसे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज वसमत येथे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे आम्ही एक शासनाला निवेदन दिलेले आहे आणि या निवेदनामध्ये आम्ही असं नमूद केले की बंजारा समाज हा आदिवासी अंध समाजामध्ये सामील होण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आम्ही एकच या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना साहेबांना सांगितलं इच्छितो की आतापर्यंत या शासनाने या एक तर बोगसाचा आदिवासी माणसाला ताप आहे, दुसरा इकडे धनगर समाजाला आम्हाला याच्या घुसू पाहत आहे आणि तिसरा हा बंजारा समाज सुद्धा यासाठी ठिकाणी घुसू पाहत आहे. या ठिकाणी या देशामध्ये जवळपास 18 लाखाच्या वर, 18 कोटीच्या वर ही आदिवासी संख्या आहे आणि जर असं जर या देशामध्ये चालू राहिलं तर मला वाटत नाही की आज जसं या कमी आणि अधिक प्रमाणामध्ये या देशामध्ये फार तुलना होत राहील आणि अन्याय होत राहील आणि असा असंतोष ठिकाणी या शासनाच्या विरोधामध्ये निर्माण होईल. मला वाटतं फ्रान्स आणि या ठिकाणी नेपाळमध्ये जी घटना घडलेली ती घटना अशाच या कारणीभूत ठरलेली आहे. म्हणून शासनाला एक माझी कळकळीची विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की कोणत्याही समाजाला या आदिवासी समाजामध्ये आपण सामील करून घेऊ नये अशी आमची या ठिकाणी कळकळीची विनंती आहे.
आताच मराठा समाजाचा जे GR काढलाय हैदराबाद, त्याचं गॅजेट म्हणून एक त्याची मध्यस्थी ठेवून त्यांना असं केलं की हैदराबाद गॅजेटमध्ये आमच्या नोंदी आहे, कुणबी आहेत, त्याच आधारित धर्तीवर बंजारा समाज ही आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांचं म्हणणं आहे की जे हैदराबाद गॅजेट आहे त्याच्यामध्ये आम्ही बंजारा समाज हा आदिवासीमध्ये आहे, त्याच्यामुळे ते त्यांचं आंदोलन चालू केलं आहे आणि आम्हाला आधीच धनगर समाज, बाकी इतर समाज आम्हाला त्रास देत आहे आणि आम्हाला आमच्या समाजामध्ये ही घुसखोरी त्याच्यानंतर थांबवायची आहे. त्याच्यामुळे आम्ही आज उप विभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलो आहे की या बंजारा समाजाला आमच्या आदिवासी समाजामध्ये कोणत्याही प्रकारची घुसखोरी करता येऊ नये, याची मागणी आमच्या वसमत तालुक्यातील सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी जमलेले आहे. धन्यवाद.
हिंगोली जिल्हा अंतर्गत उपविभागीय अधिकारी वसमत यांना अंध अनुसूचित जमातीच्या माध्यमामधून आज निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनाच्या माध्यमामधून महाराष्ट्र शासनाला, माननीय मुख्यमंत्री साहेबाला अनुसूचित जमाती मधील अंध समाजाच्या वतीने विनंती करण्यात आलेली आहे की अंध आदिवासी समाजामध्ये जे घुसू पाहणारा समाज आहे, बंजारा समाज आहे, धनगर समाज आहे, इतर जो काही समाज आहे, त्या समाजाला अनुसूचित जमातीमध्ये अंध समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा घुसण्याचा अधिकार नाही. आणि त्यासाठी आज उपविभागीय अधिकारी वसमत यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. म्हणून शासनाला आमची विनंती आहे की आमची जी काही मागणी आहे या मागणीची तात्काळ आपण अंमलबजावणी करावं आणि आमच्या समाजामध्ये घुसू पाहणाऱ्या सर्व समाजांना घुसू देऊ नये, एवढीच या ठिकाणी आमची विनंती राहील. धन्यवाद.
अधिकारी यांना निवेदन दिले, काय मागणी आहेत, काय?
आमची मुख्यतः एकच मागणी आहे. गेल्या काही दिवसापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळं जातीपातीचं राजकारण चाललेलं आहे. राजकीय लोकांनी समजा जाती जातीमध्ये वाद लावण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी जरांगेच्या माध्यमातून मराठा समाजाने ओबीसीचं आरक्षण मागितलं आणि त्यांनी आधार घेतला हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट याचा. त्याच पद्धतीने किंवा तीच घटना समोर ठेवून आदिवासी समाजाच्या मागण्या किंवा आदिवासी समाजाचं आरक्षण मागण्यासाठी धनगर समाज, बंजारा समाज हेही हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन आम्हाला सुद्धा आदिवासी समाजाचं एसटीचं आरक्षण द्या यासाठी मागण्यांनी जोर धरलेला आहे. त्यांच्या विरोधामध्ये आम्ही आदिवासी समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आदिवासी समाज हा डोंगर दऱ्यामध्ये राहणारा असून आदिवासी समाजाच्या चाली, रीती रिवाज, संस्कृती ही या बंजारा समाजापेक्षा आणि धनगर समाजापेक्षा अत्यंत वेगळी आहे. आणि हैदराबाद गॅजेटचा जर विचार केला तर निजामकालीन एक गॅजेट आहे आणि त्या गॅजेटमध्ये फक्त जातीनिहाय लोकसंख्येची मोजणी झालेली आहे किंवा लोकसंख्येची जनगणना झालेली आहे. आणि त्या काळामध्ये 1950ला जे भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर राज्यघटना अंमलात आली, त्या राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या त्या राज्यामध्ये त्या त्या समाजाला तिथली शैक्षणिक परिस्थिती, सामाजिक स्थिती, आर्थिक परिस्थिती ह्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन त्या त्या समाजाला त्या त्या संवर्गामध्ये समाविष्ट केलेलं आहे. आणि ऊट की सूट या आदिवासी समाजाचं आरक्षण म्हणजे कोणाला काही खिलाफत वाटू लागलेली आहे. आणि त्याच अनुषंगानं हा बंजारा समाज, धनगर समाज एसटीचं आरक्षण मागत आहे. आमचं फडणवीस सरकारला कळकळीची विनंती आहे की इतर ह्या जाती आमच्या जमातीमध्ये जर घुसवण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी समाज निश्चितपणे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि मग आक्रमक असं आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शासनाला माझी विनंती आहे, आमच्या आदिवासी समाजाची विनंती आहे की कुठल्याही जातीला आमच्या जमातीमध्ये एसटीचं आरक्षण देऊ नये, हीच आमची कळकळीची विनंती आहे. अन्यथा या सरकारला आदिवासी समाजाच्या आक्रमक आंदोलनाला तोंड द्यावं लागेल. हा आदिवासी समाज हा गप्प बसणार नाही, आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल, एवढीच आमची मागणी.